जीभ उचलून अशी टाळाला लावून गा. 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 जय भीम म्हणण्याआधी आपल्या रगात तपासा. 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 समतेचा तो रथ भीमाचा माग कुणी नेला. समतेचा तो रथ भीमाचा माग कुणी नेला. माग कुणी नेला त्याचा लिलाव कुणी केला. माग कुणी नेला त्याचा लिलाव कुणी केला. माग कुणी नेला त्याचा लिलाव कुणी केला. माग कुणी नेला त्याचा लिलाव कुणी केला.
गहिवर तो भीमबाई, गहिवर तो भीमराजा, अन जय भीम जय भीम म्हणून त्याचा घात कुणी केला केला ना. अशा घातकी वैऱ्यांची जीभ तुम्ही वडागा, अन जय भीम म्हनण्याआधी आपलं रगात तपासा तपासा ना.
जुलमी लाट केल्याशिवाय घटना बिनकामाची म्हणतो. लाट केल्याशिवाय घटना बिनकामाची म्हणतो. घटना जाळीन म्हणतो नवा मार्ग डावीन म्हणतो. घटना जाळीन म्हणतो नवा मार्ग डावीन म्हणतो. या काँग्रेसला तर माया अभिमान जळत घर मानलं. काँग्रेसला तर माया अभिमान जळत घर मानलं. जळत घर मानलं आणि शत्रूमध्ये गणलं. जळत घर मानलं आणि शत्रूमध्ये गणलं.
बांधवांनो, काँग्रेसला जळतं घर का म्हणलेलं आहे? कारण एकच विरोधी पक्ष होता. बाबासाहेबांनी टेस्ट केलेली आहे. बाबासाहेबांनी टेस्ट केली की काँग्रेस अस्पृश्यांच्या प्रश्नाविषयी किती जागृत आहे. आज आपण टेस्ट करायची आहे की आज आमच्या समोर येऊन जय भीम म्हणणारे, आमच्या स्टेजवर येऊन निळे फेटे घालणारे, बाबासाहेबांना हजार वेळा नतमस्तक होणारे नेते अस्पृश्यांच्या दलितांच्या प्रश्नाविषयी किती जागृत आहे, जाती अंतावर त्यांची काय भूमिका आहे, धर्म चिकित्सेवर काय भूमिका आहे. बाबासाहेबांच्या हजार वेळा ढोंगी पाया पडाल हो, पण धर्मचिकित्सेवर काय भूमिका आहे, जातीयंतावर काय भूमिका आहे, आंतरजातीय विवाहांवर काय भूमिका आहे, बांधवांनो लिटमस पेपर आहे. नाहीतर कुठलाही नेता येईल, आज बाबासाहेबांचा बाजार मांडून ठेवलाय. कुठलाही नेत्याला बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय राजकारण करता येत नाही, कुठल्याही नेत्याला आज बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय पुढे जाता येत नाही. जय भीम म्हणणारा माणूस आंबेडकरवादी आहेच असं नाही आहे बांधवांनो. बौद्ध घरामध्ये जन्माला आला म्हणून आंबेडकरवादी आहेच असं म्हणता येत नाही. जो जो जातीयंतावर प्रामाणिक काम करत आहे, बाबासाहेबांचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करत आहे, तोच खरा आंबेडकरवादी आहे बांधवांनो. अशा लोकांना ओळखण्यासाठी लिटमस पेपर बाबासाहेबांनी दिला. आज जर बाबासाहेब असते तर फक्त काँग्रेसला प्रश्न विचारला नसता. आज जर बाबासाहेब असते तर सगळ्या प्रश्न सगळ्या पक्षांना प्रश्न विचारला असता. बाबासाहेब म्हटले असते की कौन कहता है नाव खतरे में है, कौन कहता है नाव खतरे में है, नाव नहीं पूरी नदी खतरे में है. क्या दिखा पाएंगे हम अगली सदी, जिस सदी में जी रहे हैं वह सदी खतरे में है, जिस सदी में जी रहे हैं वह सदी खतरे में है. बाबासाहेबांनी सांगितलं असतं सगळे भांडवली पक्ष आहेत, सगळे जातीय पक्ष आहेत, सगळे जातीयवादी पक्ष, भांडवली पक्ष, ज्यांच्याकडे जनतेचा कुठलाही अजेंडा नाही. संसदेमध्ये दुष्काळावर चर्चा नाही चालू बांधवांनो, संसदेमध्ये बे बेरोजगारीवर चर्चा नाही चालू, संसदेमध्ये महागाईवर चर्चा नाही चालू, संसदेमध्ये भारत माता की जय म्हणायचं की नाही याच्यावर चर्चा चालू आहे. संसदेमध्ये देशप्रेमी कोण आहे, देशद्रोही कोण आहे याच्यावर चर्चा चालू आहे. अशा घातकी वैऱ्यांची जीभ तुम्ही वडागा, अन जय भीम म्हनण्याआधी आपलं रगात तपासा तपासा.
फसल त्याची जमीन आता होता होत नाही, फसल त्याची जमीन आता होता होत नाही, शिवता शिवत जातीवाद जाता जात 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 नाही.
का जात नाही हो शिवता शिवत जातीवाद अजून? कारण बाबासाहेबांनी घटना देताना या देशाला सांगितलंय की राजकीय स्वातंत्र्य मिळत आहे, राजकीय समानता मिळत आहे, सगळ्यांना एक मत, हे राजकीय समानता झाली. अजून आमच्या देशाला सामाजिक समानता, आर्थिक समानता मिळायची आहे, गोरगरिबी अजून मिटायची आहे, सामाजिक स्तरावर सगळे एकत्र अजून यायचे आहे. जोपर्यंत खरडा घडत राहील, जोपर्यंत जवखेडा घडत राहील, जोपर्यंत रमाबाई नगरच्या लोकांना न्याय मिळणार नाही, जोपर्यंत खैरलांजी घडत राहील, जोपर्यंत या देशामध्ये ऑनर किलिंगच्या घटना घडतील, जोपर्यंत मुलींना विहिरीत ढकलून जाळून पेटवून कापून मारलं जाईल तोपर्यंत या देशामध्ये सामाजिक समानता आलेली आहे असं म्हणता येणार नाही. बांधवांनो, बाबासाहेबांनी सांगितलं, जर सामाजिक समानता आणि आर्थिक समानता आली नाही तर हा लोकशाहीचा डोलारा टिकणार नाही आहे. केवळ राजकीय समानतेमधून ही घटना टिकणार नाही. अजून काव दलितांच्या रोज वस्त्या जळत्यात, मारपीट बलात्कार राजरोस घडत्यात घडत्यात ना. ह्यो रानटी जुलूम कसा डोळ्यान बघावा, अन भीमाईच्या सपनांचा त्यो चुराडा का व्हावा व्हावा ना.
असा मुर्दा होऊन जगण्यापरी देह यो त्यागावा, मुर्दा होऊन जगण्यापरी देह यो त्यागावा, देह यो त्यागावा नाहीतर शत्रूला ठेचावा, देह यो त्यागावा नाहीतर शत्रूला ठेचावा, देह यो त्यागावा नाहीतर शत्रूला ठेचावा, देह यो त्यागावा नाहीतर शत्रूला ठेचावा.
शत्रू सोबत संघर्ष करण्याचं राहू द्या हो, आम्ही शत्रूच्या सोबत चाललो. आम्ही शत्रू सोबत संघर्ष करायचं राहू द्या, आम्ही शत्रूला ओळखायला विसरलो, आम्ही शत्रूलाच आमचा उद्धार करता मानू लागलो आणि आम्ही शत्रूच्या मागं लांडग्याच्या मागं चाललो. बांधवांनो, शत्रू ओळखून शत्रूच्या विरोधात एक निर्णायक चळवळ उभी करणं हेच बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासारखं आहे. बांधवांनो, जोपर्यंत आपण या दोन शत्रूंच्या विरोधात, जी ब्राह्मणशाही आणि भांडवलशाही आहे, या दोन शत्रूंच्या विरोधात एक निर्णायक चळवळ उभी करणार नाही, एक महाप्रबोधन उभं करणार नाही, तोपर्यंत या देशात सामाजिक समता येणार नाही, आर्थिक समता येणार नाही. बांधवांनो, असं मुडदा होऊन जगण्यापरी
देह यो त्यागावा, मुर्दा होऊन जगण्यापरी देह यो त्यागावा, देह यो त्यागावा नाहीतर शत्रूला ठेचावा, देह यो त्यागावा नाहीतर शत्रूला ठेचावा.
जो शत्रू ठेचत नाही त्यानं जय भीम बोलू नये, अन शहीदांच्या रक्ताची त्यो लाज राखत नाही नाही ना. शहीदांचं निळ सपान लाल डोळ्यात जागवा, अन नव्या युगाचा भीम आता नव्यान घडवा घडवना.
अहो राबणाऱ्यांची एकजूट सांगतो भीमा.
समान जमिनीचा नारा देतो भीमा भीमा.
जातीयंताची आरोळी देतो भीमा.
स्त्री मुक्तीचा नारा देतो भीमा भीमा.
मनवरशाहीचा नायनाट करतो भीमा.
भीमा. राजेशाहीचा मुर्दा पाडतो भीमा भीमा.
अरे युक्ती सेना बांधा म्हणतो भीमा.
भीमा. लोकशाही क्रांती आणा म्हणतो भीमा भीमा. अरे लोकशाही क्रांती आणा म्हणतो भीमा भीमा. अरे लोकशाही क्रांती आणा म्हणतो भीमा भीमा. अरे लोकशाही क्रांती आणा म्हणतो भीमा भीमा.